सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयाने एका आरोपीस जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयातील न्यायाधीश मनोज शर्मा यांनी शिक्षा ठोठावली आहे. लोखंडी पाईपने पत्नीला जबर मारहाण करून तिचा खून करणाऱ्या पतीस जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. मनोज श्रावण चौगुले, वय तेहतीस वर्षे, राहणार कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर असे शिक्षा झालेल्या आरोपीचे नाव आहे. आठ ऑक्टोबर रोजी मनोज चौगुले यांनी पत्नी लक्ष्मी चौगुले याला लोखंडी पाईपने मारहाण करून खून केला होता. या आरोपाखाली कोर्टाने मनोज चौगुले यास शिक्षा सुनावली आहे. आरोपी आणि मयत हे पती पत्नी होते. मयत पत्नी लक्ष्मी चौगुले हिने गॅस टाकीकरिता म्हणून घरातील कपाटामध्ये एक हजार रुपये ठेवले होते. आरोपी मनोज चौगुले यांनी शंभर रुपये दारू पिण्यासाठी काढून घेतले. गॅससाठी ठेवलेल्या पैशातून शंभर रुपये कोण घेतले त्याबाबत लक्ष्मी चौगुले यांनी पती मनोजला विचारणा केली असता आरोपीने रागाच्या भरात पत्नीस लोखंडी पाईपने डोकीत मारून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. लक्ष्मी चौगुलेला जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल केले होते. मात्र उपचार सुरू असताना आठ सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी लक्ष्मीचा मृत्यू झाला. लक्ष्मी चौगुलेचा भाऊ नरसप्पा अर्जुन हिटकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वळसंग पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर खुनाचा तपास P S I Usman Shaikh, Valsang police Thane यांनी केला होता. गुन्ह्याचा सर्वतोपरी तपास करून आरोपी मनोज चौगुले विरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र पाठविले होते. कोर्टात परिस्थितीजन्य पुरावे, साक्षीदार यांची साक्ष महत्वाची ठरली. दोन्ही बाजूंच्या वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर कोर्टाने मनोज चौगुले यास जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. सदरची केस सरकारतर्फे ॲडव्होकेट आनंद कोरडकर यांनी चालवली आहे.